News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
शिवरायांच्या जन्मभूमीतील ठीकेकरवाडी या छोट्या गावचा मी सरपंच संतोष ठिकेकर. ठिकेकरवाडी या गावाची लोकसंख्या अकराशे एकोणीस आहे आणि वार्षिक उत्पन्न चार लाख रुपये आहे. तरी या गावाने अनेक पर्यावरणपूरक उपक्रम राबवल्यामुळे राष्ट्रीय स्तरावरचा ग्रामऊर्जा स्वराज पुरस्कार या गावाला या यावर्षी मिळाला आहे. ठिकेकरवाडी या गावाने अठ्ठ्याण्णव टक्के कुटुंबांकडं सोलर वॉटर हीटर योजना आहे. त्या माध्यमातून आम्ही बा दहा ते बारा हजार टन लाकूड फाडा फाटा आजपर्यंत जो फक्त गरम पाणी तापवण्यासाठी खर्च होत होता तो वाचवण्यात आमच्या गावाला यश आलेलं आहे. त्याचबरोबरीने दोनशे क्युबिक मीटर बायोगॅसवर आम्ही प्रत्येक कुटुंबातील गावातील प्रत्येक शेतकऱ्याला स्लरी आणि प्रॉम ही दोन खतं देत आहोत. ही नाममात्र म्हणजे फक्त चारशे रुपयामध्ये वर्षभर लागेल तेवढी खतं आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहोत. त्या माध्यमातून गाव विषमुक्त शेतीकडे वळवण्यात यश आलेलं आहे आणि त्याचबरोबरीने जमिनीची सुपीकता वाढलेली आहे. जमिनीचं उत्पादन चाळीस टक्क्यांनी वाढून प्रोडक्शन कॉस्ट कमीत कमी तीस टक्क्यांनी कमी करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. हे अश याचबरोबरीने आपण सोलर व पवन ऊर्जा प्रकल्प, रूपटॉप सोलर ऊर्जा प्रकल्प ते या माध्यमातून सुद्धा पन्नास किलोवॅट इलेक्ट्रिसिटी या ठिकेकरवाडी गावाने जनरेट केली आहे. या माध्यमातून गावातील स्ट्रीट लाईट असतील, मंदिरं असतील, शाळा असेल, ग्रामपंचायत असेल, आर ओ प्लांट असेल, बायोगॅस प्लांट असेल, या सर्व प्रकल्पांना आणि गावाच्या सार्वजनिक गरजा ज्या आहेत त्यांना स्वतःची वीज स्वतः तयार करून स्वतः खर्च करत आहोत. या माध्यमातून या छोट्या गावाने राष्ट्राला एक संदेश दिलेला आहे. तो संदेश म्हणजे आपण जे पेट्रोलियम पदार्थ आहेत, जे आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी जे रॉ मटेरियल आयात करत आहोत, हे सगळं आपल्याला आपल्या देशाच्या बाहेरच्या देशावर आपल्याला याचा अवलंबित्व आहे. हे कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ठिकेकरवाडीने एक छोटंसं पाऊल टाकलेलं आहे. खरं तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था साठ ते सत्तर टक्के हे आपण हे सगळे पदार्थ आणण्यासाठी बाहेरच्या देशांना आपण देत आहोत. ही अर्थव्यवस्था वाचवण्यासाठी जर ठिकेकरवाडीसारख्या जर इतर गावांनी प्रकल्प जर हे केलं, प्रयत्न केले तर निश्चित आपण दोन लाख अडुसष्ट हजार ग्रामपंचायत देशभरात आहेत, महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आहेत. या सगळ्या ग्रामपंचायतींनी हे जर प्रकल्प उभे केले तर हे मॉडेल सगळीकडे जर गेलं तर आपण आपल्या देशाची कमीत कमी पन्नास टक्के तरी अर्थव्यवस्था ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वाचू शकतो. आणि वीज, इंधन आणि फर्टिलायझर जी खतं आहेत ही आपण आपल्या देशातच तयार करू शकतो, आपल्या गावात तयार करू शकतो आणि या माध्यमातून गावं स्वयंपूर्ण होऊ शकतात. खरं तर ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी सांगितलं होतं का गावं स्वयंपूर्ण करा, महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की खेड्याकडे चला, परंतु आज आपण आपली गावं जर आपण स्वयंपूर्ण करू शकलो नाही तर भविष्यामध्ये गावात गावं उजाड होतील आणि शहरं बकाल होतील. शहरांची अवस्था, शहरांकडे जाण्याचा ओढा.
माझे नाव लता निवृत्ती ठिकेकर. आमच्या ठिकेकरवाडीचे सरपंच संतोष दगडू ठिकेकर यांनी सोलरची स्कीम आणली आणि त्याच्यातून आम्हाला अनुदान अनुदान सबसिडी हे पण भेटलं आणि आम्हाला सोलरपासून खूप फायदे झाले. सकाळी चार साडेचारला उठायला लागायचं आणि लाकडं जाळून धुराने डोळ्यांना पण त्रास व्हायचा. त्या सोलर आल्यापासून आमची इंधन बचत झाली आणि वृक्षतोड थांबली. खूप फायदे झाले आम्हाला सोलर आल्यापासून. सकाळी उठायचा पण त्रास वाचला.
नमस्कार, माझे नाव संतोष गडगे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठिकेकरवाडी. माझ्या शाळेमध्ये पहिली ते चौथीचे वर्ग असून एकोणचाळीस विद्यार्थी सेमी इंग्रजीच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत. शाळेमध्ये गुणवत्तापूर्व शिक्षण देण्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती आणि सरपंच संतोषजी ठेकेकर यांचे मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन या ठिकाणी लाभत असते. शाळेमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प पाच किलोवॅट ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प कार्यान्वित आहे. त्यामुळे शाळेची वीज कधीही जात नाही आणि शाळेला वीज बिल येत नाही. यामुळे शाळेत उपलब्ध असणारे वीज टॅप, त्याचप्रमाणे संगणक कक्षातील संगणक, त्याचप्रमाणे lamination machine, printer machine, scanner machine, शालेय बल्ब्स, फॅन्स, त्याचबरोबर स्मार्ट इंटरॅक्टिव्ह प्रोजेक्टर हे सर्व साधनं साधनांना उपलब्ध असणारी वीज सौर ऊर्जा प्रकल्पातून या ठिकाणी मिळत असते. कोणत्याही प्रकारचं वीज बिल येत नाही आणि वीजही कधीही खंडित होत नाही. आ, यासाठी सरपंच संतोषजी ठेकेकर यांचं मोलाचं सहकार्य उपलब्ध आहे. याचबरोबर शाळेमध्ये विद्यार्थिनींना सक्षम बनवण्यासाठी कराटे प्रशिक्षणाची सुविधा नितीन देवकर सर यांच्या माध्यमातून केलेली आहे. साने गुरुजी कथामालेच्या माध्यमातून श्यामची आई पुस्तकाचं वाचन विद्यार्थ्यांकडून करून घेतलं जातं. त्यावर आधारित स्पर्धा परीक्षा या ठिकाणी घेतल्यामुळं मूल्य शिक्षणाचं रो रोपण करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा होत आहे. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षांच्या बाळकडूसाठी विद्यार्थ्यांना मंथन राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेमध्ये बसवलं जातं. चार विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत चालू वर्षी या ठिकाणी आलेले आहेत. हे सर्व करत असताना शालेय व्यवस्थापन समिती ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे.
माझे नाव ठिकेकर प्रमोद नाना. आमच्या ग्रामपंचायततर्फे आम्हा शेतकऱ्यांना स्लरी व प्रोम हे खत मिळते. या दोन्ही खतांमुळं आमचं वार्षिक जे उत्पन्न आहे ते वाढलेलं आहे आणि खर्चामध्ये कमी खर्च कमी झालेला आहे. असे या प्रॉममुळं आमची शेती जी पहिली जी अशी चिकट पद्धतीत असायची ती भुसभुशीत आणि चांगल्या प्रकारची तयार होते. भुसभुशीतपणा जमिनीत राहतो. या खतामुळे आमचं जे कांद्याचं जे टनेज आहे, एकरी दोन गाड्या आम्हाला एक खत टाकायला आम्ही लागल्यापासून प्रोमो आणि स्लरी हे वापरायला लागल्यापासून आमच्या उत्पन्नात जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के वाढ झालेली आहे. आणि फक्त नाममात्र आमच्याकडून चारशे रुपये घेतले जातात वार्षिक ग्रामपंचायतमध्ये घेतल्यात आणि त्यामध्ये आम्हाला लागेल तेवढी स्लरी उपलब्ध होते. कांदा पिकाची क्षमता त्याच्यामुळं टिकव साठवणूक करतो ना, त्याच्यामध्ये कांदा सडण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि दर्जेदार कांदा राहतो. त्याच्यामुळं मार्केटमध्ये आमच्या कांद्याला मागणी जास्त राहते.